Special offer, special offer, special offer. विषमुक्त शेतीसाठी गांडूळ खत खरेदी करा फक्त अकरा रुपये किलो प्रमाणे. कोकण भूमिपुत्र गांडूळ खत प्रकल्प. आमच्या इथे उत्तम दर्जेदार खात्रीशीर गांडूळ खत, वर्मी वॉश गांडूळ खताचे बेड, वेस्ट डिकम्पोजर्स तसेच गांडूळ बीज मिळेल. गांडूळ खताची वैशिष्ट्ये: शंभर टक्के खात्रीशीर गांडूळ खत मिळेल. जमिनीची उत्पादन क्षमता तसेच सुपीकता वाढविण्यासाठी मदत करते. जमीन भुसभुशीत होऊन पोत सुधारण्यास मदत होते. पिकाचे उत्पादन वाढविण्यास मदत होते. कमीत कमी खर्च, जास्तीत जास्त उत्पादन. गाय आणि म्हशीच्या शेणापासून बनविलेले शंभर टक्के शुद्ध नैसर्गिक गांडूळ खत मिळेल. घरपोच डिलिव्हरी सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक श्री प्रशांत पेडणेकर, सत्याहत्तर दहा शून्य शून्य सहासष्ट सत्याहत्तर. आमचा पत्ता मुक्काम पोस्ट कुंभवडे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग.
नाही तर घेऊन जा, ते ॲम्ब्युलन्स जिथे भेटेल तिथे शिफ्ट करा. वेळ कुठे वेळ लागेल? कुठे आली? कासारड्यात निघाली पुढे. थोडा वेळ जाईल ना. नाही, हेड इंजुरी आहे म्हणून वेळ झाला. तुमच्या गाडीतून येऊ शकत नाही. ते नको, त्यांची कशाला? आता माझी घ्या.
आपली गाडी ही घ्या.
घ्या, घेऊन घेऊन जा तुम्ही गाडी घेऊन जा.
आमच्या गाडीत बाकीचे इकडे बसा रे.
ॲम्ब्युलन्स थांबली, ॲम्ब्युलन्स आली की थांबवा तिथे.
ए, ए, फिरव गाडी, फिरव.
ठीक आहे, वाटेत उतरा त्यांना.
ये तिथे येईल ना ॲम्ब्युलन्स, तिथे त्यांना घाला आणि मग ही गाडी सोडून द्या.
पेपर आहेत पेपर.
आता आता आता
मान मान पकडायला
अरे कोण बसतंय एक जण?
पुढे जर कोण कोण बसतंय?
बस पहिले ते का?
त्याला जाऊन दे, गाडी जाऊन दे वाटलं.
आता गाडी जाऊन ये, चल बस. हा हो
हो, ॲम्ब्युलन्स आली तर हे करा. पुढे बसा साहेब. हो साहेब, पुढे बसा.
नाही हो, आरोपी गाडीमध्ये बसा काय मग चला चला हे.
आरोपी
चला आरोपी टाकून जातो, सोडता येत नाही ना. काय पण
एक कोणतरी पाठवा.
करताय ते काय टंगळ मंगळ लावताय तुम्ही? लवकर त्यांना पोलीस ह्याच्यात जमा करा पटकन. हा, दरवाजा बंद कर, दरवाजा बंद कर.
हा
ऑफिसर कुठला आहे?
कुठले होते ऑफिसर?
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.